Prem Patil Kalyan blue costume. साठ किलो. चला दोन्ही म्हणलं.
या कुस्तीनंतर अठ्ठेचाळीस किलोचे सर्व मल्ल तयारी लागा. अठ्ठेचाळीस किलो.
रेट त्या समोरचा स्कोरबोर्ड.
नाशिक विरुद्ध सोलापूर अठ्ठेचाळीस किलो.
ए मागे जा, जा मागे. तो कोण आहे रे तिथे? ए पैलवान जा की माग.
किलोची पहिली कुस्ती मयूर Adole Nashik red costume,
एक minute. Sudeep Patil, Sudeep Patil, Prem Patil,
Yogesh Gaikwad Solapur blue costume.
Sudeep Kadam, Prem Patil, Prem Patil. चालू कुस्तीनंतर साठ किलो सनी मुलबा सनी फुलमाळी बीड रेड कास्टूम, जीत भोईर ठाणे.
कुस्ती चालवा, चला कुस्ती घ्या तुम्ही कुस्ती. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये या कुस्तीनंतर साठ किलोचे मल्ल तयार राहा. साठ किलो, साठ किलोचे मल्ल या कुस्तीनंतर अठ्ठेचाळीस कुस्त्या नाही, साठ किलोच्या कुस्त्या आहे. मॅट क्रमांक दोन वर.